म्हणजे सांगवण्यात आपण प्रवेश कार्यक्रम घेऊ हा त्यानुसार अर्थ आता पृथ्वी नियोजन ठरत आहे हा प्रवेशासाठी कधी घ्यायचा ते तुम्ही मग कधी प्रवेश करता आणि या आता एक का राज्यात काका पुतण्याची लढाई परत एक पाहायला मिळते नाही काका पुतण्याची लढाई नाही पूर्ण काका ग्रुपच येणार आहे नऊ सगळे पुतणे जे आहेत सगळे नऊच्या नऊ येणार आहेत काका सुद्धा हळूहळू पाठीमागे येतील एवढं एवढं म्हणजे ते झाडी डोंगर मग काय झाडी डोंगर बघून झालेला आहे त्यांचं आता आता त्यांना वास्तवत बांध आलेलं आहे लक्षात उद्या की लोकसभेमध्ये मताधिक्य लक्षात आल्यावर पवार साहेबांचं ते परत परत पवार लागतील अशी कुठली कारण आहेत की त्यांना शरद पवारांकडे यावं लागतंय कारण की ते ऑलरेडी एका मोठ्या पक्षाचे नेते आहेत आणि गुवाहाटीला जाऊन देखील त्यांनी एक मोठं त्याच्यानंतर त्यांचं नाव प्रस्थापित झालं होतं आता पुन्हा एकदा ते शरद पवारांकडे येण्याचं कारण काय शेवटी मतदान पाहिजे ना गुवाहाटीला जाऊन मतदान पडून येणार मतदान ही पवारसाहेबांच्या पाठीमाग आहे कधी होईल प्रवेश पवार साहेब कळवतील त्यानुसार होईल किती किती पुतणे तुम्ही सगळे आम्ही नऊ जण पुतणे आहोत नऊ ते नऊ पुणे काकाशी बोलणं झालंय काय काय बोलतील आता घरी काका येण्याची का का, का, शक्यता आहे काका येतील पर्याय